शिव शिवतीर्थावरती छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी व्याख्यान पोवाडे आणि विविध कार्यक्रमांचे तीर्थावर आयोजन छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मिर्जेतील शिवतीर्थावर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला शिवतीर्थ समिती मिरज यांच्याकडून रुद्राभिषेक घालून मानवंदना देण्यात आली तर इथून पुढे पाच दिवस शिवतीर्थावर पोवाडे व्याख्यान आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन शिवतीर्थ समितीकडून करण्यात आलं आहे तसेच शिवतीर्थ समितीकडून शिवतीर्थ भूषण पुरस्कार देण्यात येत असतो तर या वर्षी ही हा पुरस्कार लखन जाधव गुरुजी यांना देण्यात येणार असल्याचं सांगितलंय तर यावेळी सर्व शिवतीर्थ समिती आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या छत्रपती शिवाजी महाराजच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ समितीच्या वतीनं रुद्राभिषेक आणि मानवंदना या ठिकाणी देण्यात आली आहे इथून पुढं पाच दिवस शिवतीर्थावर पोवाडे व्याख्यान मर्दान खेळाचे प्रात्यक्षिके ब भावगीज भक्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे तसंच दरवर्षी शिवतीर्थ समितीच्या वतीनं भूषण पुरस्कार आपण देत असतो यावर्षी वे वेंगरुळचे लखन जाधव गुरुजी यांना त्यांनी केलेल्या कामा का, कामाची दाद घेऊन या ठिकाणी त्यांना शिवतीर्थभूषण पुरस्कार देण्यात येत आहे